हॅलो.
हा नमस्कार सर.
नमस्कार नमस्कार. नंबर सेव्ह आहे का?
हा रवीन, हा रवीन दिलता नंबर.
हो का? मग फोन करा. त्यांनी मला फोन केला होता.
फोन तुमचा हा एंगेज होता तुमचा म्हणून करा नाही कालच्यान करायलो. आमच्या इकडे पूरस्थिती यायली काय कमी कधी होईल, काय पाऊस कधी कमी होईल?
मी अ, तुमची अशी पूर्वकल्पना आधी दिली होती आठ दिवसा अगोदर, दोन हजार एकोणीसचं चित्र होऊ शकतं म्हणलं यांच्या भागामध्ये.
हो हो झाले तसं झालेच स्थिती.
हम्म. मग कधी कधी सूर्यदर्शनाची गुड न्यूज देऊ तुम्हाला?
आता आपण हो अ, आता काय कधी पाऊस कमी येईल काय इकडे कोल्हापूर भागात?
एकोणतीसला.
एकोणतीस ला काय?
शंभर टक्के एकोणतीसला जोर कमी होणार आहे.
हम्म.
आणि कोल्हापूरच्या कोणत्या साईडला नेमकं तुम्ही, पश्चिम, दक्षिण, उत्तर, दक्षिण?
आम्ही द दक्षिणमध्ये आहे.
हा, पण जोर जो आहे ना तो फक्त दोन दिवसासाठी कमी होणार आहे.
होय. हा.
म्हणजे एक एकोणतीस तारीख आणि तीस तारीख.
हा जरी आज जरी जरा जोर कमी आहे.
हम्म. आणि तुम्हाला पूर्णपणे नाही जोर म्हणजे आता काय माहिती आहे का, आभाळ त्याच क्षमतेच आहे, फक्त एक विश्रांती घेतल्यासारखं घेतलं त्याने.
आज जरा हा. हो विश्रांती घेतल्यासारखे बरोबर आहे.
हम्म.
हम्म हम्म.
आणि अ, तसं पाहायला गेलं तर जे मागच्या वेळेस झालं समजा दोन चार दिवसाअगोदर, एक दिवस अगोदर, आजच्या तासाच्या अगोदर जे होतं का ते आता नाहीये.
हा झालेलं आहे. नाही.
आणि तीस तारखेला, एकतीस तारखेला पण जिमजिम वगैरे ही गोष्टी होत राहणार तुमच्या भागामध्ये. आणि एक चांगली विश्रांती पाच ऑगस्टपासून पुढे आहे तुम्हाला.
हम्म हम्म. हा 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 बरोबर.
हम्म, हम्म,
चालेल, त्याच्यासाठीच फोन लावणार लावाल तुम्ही. तुमचा फोन बे एंगेज होता.
हम्म, हम्म.